Bigg Boss मराठीच्या घरात रोज अनेक नवनवीन गोष्टी घडतायत. पहिल्या दिवसापासूनच घरात दोन ग्रुप पडले, तर आता मात्र एक ग्रुप सुद्धा वेगळा झालेला पाहायला मिळतोय. या सगळ्यात निक्कीने अरबाज सोबतचं नातं संपवलंय. तर आता घरात मानकापे आल्यानंतर सदस्यांनी सगळीकडे जोड्यांनी फिरणं बंधनकारक करण्यात आलं. यात निक्की आणि अभिजितची जोडी आता अरबाजला खटकतीये, तर अरबाज सोबत आर्या आता निक्कीला जळवण्यासाठी एकत्र राहण्याचं नाटक करतेय. आजच्या भागात आर्या अरबाजला काही गोष्टी समजावतीये. आर्या म्हणाली, मी तुझ्या सिच्युएशन मधून गेलीये, मला तुला नाही बघवत आहे असं, तू असं नको करूस, तू तिच्याशी बोल आणि ठरव सगळं, सगळ्या गोष्टी क्लिअर कर, कारण आपण जेवढं तिला सांगायला जातोय की तू हे नको करूस, ती अजूनच ते करतीये, त्यामुळे तू आता तुझ्या गोष्टी ठरव. निक्कीच्या अशा वागण्याने आर्या अरबाजमध्ये जवळीक वाढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काय घडणार आजच्या भागात हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका बिग बॉस मराठीचा नवा सीझन रोज रात्री 9 वाजता फक्त कलर्स मराठीवर आणि जिओ सिनेमा ॲपवर कधीही. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.